तर हिंदी विरोधातील Raj Thackeray यांची ही पत्रकार परिषद पार पडल्यानंतर मनसे राज्यभरात ठिकठिकाणी आक्रमक झालेली आहे. राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेनंतर मनसे आक्रमक झालेली आहे आणि मनसेकडून ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. पुण्यात सुद्धा आंदोलन केलेलं आहे. तर मनसेचे सरचिटणीस चव्हाण हे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी सुद्धा हिंदीचं हे पुस्तक जाळून टाकलं आहे.
आज शाळेला हे पहिलीपासून पुन्हा एकदा हिंदी ही भाषा सक्तीची किंबहुना हिंदी शिकवायची अशा पद्धतीचं त्या लोकांनी शिक्षण सुरू केलेलं आहे आणि याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिला विरोध करते आणि म्हणून ही हिंदीची पुस्तकं जी आमच्याकडे आले त्या पुस्तकं जाळत नाहीयेत, परंतु त्या पुस्तकाचा देखील मान ठेवून त्याचा नक्की ती पानं जी आहेत पुढची ती आम्ही जाळतोय आणि हा सरकारला निषेध, हा सरकारला जाहीरपणे आम्ही इशारा देतोय की कुठलाही दुकानदार ही पुस्तकं विकली जाणार नाहीत, याची देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना काळजी घेईल.